नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. आज की नाही आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने मिरचीचा ठेचा बनवणार आहोत. तर इथे बघा, मी थोड्याशा कमी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोड्याशा जास्त तिखट घेतलेल्या आहेत. तुम्ही कुठल्याही घेऊ शकता, मी दोन्ही मिक्स घेतलेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे बघा, गॅसवरती कढई ठेवली आहे मी आणि एक ग्लास पाणी घालायचं आहे आपल्याला कढईमध्ये. आणि पाण्याला उकळी आली की त्याच कढईमध्ये की नाही आता मी हे ज्या मिरच्या आहेत ना आपल्या देठासहित आपल्याला मिरच्या पाण्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये जर खूप जास्त तिखट खात असतील ना तर तुम्ही फक्त तिखट मिरचीच वापरा आणि जर कमी तिखट खात असतील तर कमी तिखट वापरा. अगदी सोपी रेसिपी आहे, कुणालाही सहज जमेल इतकी सोपी आहे आणि खायला तर खूप छान आहे. ह्या ज्या मिरच्या आहेत ना तर आपल्याला एक 5 मिनटं पाण्यामध्ये उकळी काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला मिरच्या शिजवून घ्यायच्या आहेत पाण्यामध्ये. खूप जास्त वेळ शिजवायच्या नाही आहेत, झाकून एक 5 मिनटं मी मिरच्या शिजवून घेते. खूप जास्त शिजवल्या तर त्याचा असा गारा होतो, त्यामुळं एक 5च मिनटं आपल्याला मिरची शिजवून घ्यायची आहे. 5 मिनटं झालेले आहेत, तुम्हाला आता दाखवते मी. बघा, इथे आपली मिरची छान अशी शिजलेली आहे. तर इथे बघा, मी की नाही आता ह्या मिरच्या पाण्यातून काढून घेते. एका गाळणीमध्ये ठेवायच्या आहेत, म्हणजे पूर्णपणे यातलं पाणी निथळेल. याला की नाही पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला या मिरच्या. आता की नाही थंड झाल्यानंतर बघायची देठं काढून घेते मी. सगळ्या मिरच्यांची देठं काढून घ्यायची आहेत आपल्याला. थंड झाले ना लगेच देठं निघतात याची. बघा, मिरचीचा ठेचा म्हटलं ना तर सगळ्यांनाच आवडतो, असं कोणीच नाही की जे खात नाहीत. तर बघा, इथं सर्व मिरच्यांची देठं मी काढून घेतलेली आहेत. याला की नाही आता मी मिक्सरला बारीक करून घेते. खूप जास्त बारीक करायचं नाही आहे, थोडंसंच बारीक करायचं आहे आपल्याला. तुम्ही खलबत्त्यामध्येही याला बारीक करू शकता. इथे मी मिक्सरला बघा हे मिरची बारीक करून घेतलेली आहे. इथे एक 15 ते 20 लसणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी. लसण आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे आबडधोबड. गॅसवरती कढई ठेवली आहे, तेल घालायचे अंदाजे 4 ते 5 चमचे. तेल थोडंसं जास्त घालायचं, आपण मिरचीचा ठेचा बनवतो त्यावेळेस तेलाचा वापर थोडासा जास्तच करतो. तर तेल छान गरम झालं की यामध्ये जिरे मोहरी घालायची आहे फोडणीला आपल्याला. त्यानंतर थोडासा कढीपत्ता घालते मी आता. आता यामध्ये बारीक करून घेतलेला आपण लसूण घालणार आहोत. लसूण छान आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. लसूण छान सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला, कच्चा ठेवायचा नाही आहे. आजूबाजूला थोडासा आवाज येतोय, पाऊस खूप चालू आहे सध्या, उन्हाळा सुरू आहे आणि इथे पावसाळा सुरू झालेला आहे, तर पावसाचा आवाज येतोय, त्यामुळे थोडासा आवाज वेगळा येतोय आजूबाजूला, तर समजून घ्या थोडंसं.
तर इथे बघा मस्त असं आपलं लसूण भाजून झालेला आहे. लसूण छान भाजून घ्यायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही आहे. लसूण भाजून झाला की आता की नाही यामध्ये की नाही मी 1 चमचा बेसन पीठ घालणार आहे. एकच चमचा बेसन पीठ घालायचं आहे आपल्याला. आता हे जे बेसन पीठ आहे ना आपल्याला छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे, कच्चं ठेवायचं नाही आहे. इथे बघा मस्त असं मी बेसन पीठ भाजून घेते. बेसन पीठ घातल्यामुळे ना थोडंसं मिरचीचा तिखटपणा कमी होतो. तर घरातली मुलंसुद्धा तुमचा हा मिरचीचा ठेचा खातील आवडीने, इतका छान होतो. इथे बघा मस्त असं हे बेसन पीठ आपलं भाजून झालेलं आहे. कच्चं ठेवायचं नाही आहे बेसन पीठ, छान भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर आणि पाव चमचा हिंग घालून घेते मी. याला की नाही आपण आता छान असं मिक्स करून घेऊयात. आता की नाही यामध्ये जे आपण मिरची मिक्सरला बारीक करून घेतलेली होती ना ती घालून घेणार आहोत. हा जो मिरचीचा ठेचा बनवलेला आहे ना आपण 8 दिवस छान फ्रीजमध्ये टिकतो आणि वरतीही चांगला 1-2 दिवस टिकतो. बऱ्याचदा काय होतं सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपल्याला भाजी करायला वेळ नसतो खूपदा, तर अशा पद्धतीने ठेचा बनवून ठेवा तुम्ही आणि तुम्ही टिफिनला देऊ शकता. बऱ्याचदा काय होतं मुलांना ठेचा खूप आवडतो पण तिखट असल्यामुळे ते खात नाहीत, तर तुम्ही एकदा अशा पद्धतीने हा मिरचीचा ठेचा बनवून बघा, बघा किती आवडीने खातील तुमची मुलं. छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटं आपल्याला ही मिरची मस्त अशी भाजून घ्यायची आहे. आता की नाही यामध्ये मी चवीनुसार मीठ घालणार आहे. मीठ बघा तुम्ही चव बघून घाला कमी जास्त. परत एकदा याला छान मिक्स करून घेऊयात. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे बघा मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता की नाही इथे बघा मी एक मुठभर शेंगदाणे की नाही घेतलेले आहेत भाजलेले. याचा जाडसर असा कूट करून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. मिरचीचा ठेचा बनवतो म्हटलं की आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालतोच. तर इथे बघा जाडसर असा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे मी. भरपूर अशी कोथिंबीर घालत आहे आणि थोडासा लिंबू पिळून घालत आहे. मस्त चटपटीत हा ठेचा तयार होतो, खूप मस्त लागतो चवीला. एकदा नक्की तुम्ही घरी बनवून बघा. बघा एकदा बनवलं ना तर घरातील मंडळी तुमचे परत परत बनवायला सांगतील, इतका छान हा मिरचीचा ठेचा तयार होतो. दह्यासोबत आणि भाकरीसोबत तर खूप टेस्टी लागतो. एकदा नक्की बनवून बघा. मस्त असा आपला हा मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. तर नक्की बनवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.